ग्रंथही लिहिले नाहीत. अशी आपल्याकडे संत मंडळी भारतात पुष्कळ होऊन गेली, परंतु ते लोकांच्यात आले नाहीत, लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलं नाही. त्यामुळे आपला समाज परमार्थाच्या अध्यात्माच्या बाबतीत अज्ञानी राहिला. तसं व्हायला नको. आणि मी स्वामीजींच्याकडे पहिले गेले तेव्हा सुद्धा त्यांना मी हेच म्हटलं की जो परमार्थ मी पाहिला होता किंवा व्यक्ती पाहिल्या होत्या त्यांची समाजाकडे बघण्याची अशी काहीतरी एक दृष्टी होती की कुणाशी काही नाही संबंध नको, आम्हाला नको, हे नको वगैरे. तर ते पाहिल्यावर मी स्वामींना म्हटलं की असा समाज विन्मुख परमार्थ मला काही नको. आपण जे काही करतो आहे ते समाजाभिमुख झालं पाहिजे. तेव्हा त्यांनी सांगितलं बरोबर हेच मला म्हणायचं आहे. समर्थांनी जसं केलं, ज्ञानदेवाने केलं, नामदेवाने केलं, स्वतः पूर्ण झाले आणि लोकांना ते ज्ञान देत राहिले, तसं करायला हवं आहे. आणि म्हणून स्वामींनी आम्हाला ते शिक्षण दिलं की आपणही व्हायचं आहे आणि लोकांना सांगायचं आहे. म्हणून नंतरची त्यांची जी आज्ञा ती देखील हेच होती की एकांतात नाही, काही काळ एकांत. समर्थांनी म्हटलेलं आहे अखंड एकांत सेवावा, अभ्यासाची करीत जावा, काळ सार्थक करावा जनासहित. समर्थांचा दासबोध जो आहे तो अगदी मोस्ट प्रॅक्टिकल, काय करायला पाहिजे हे सांगणार आहे. भगवद्गीतेमध्ये देखील तेच सांगितलेलं आहे, काय करायचं आहे आपण. पण पुष्कळ वेळा काय होतं की हे नीट कळलं जात नाही. आताच मी एका ठिकाणी जाऊन आले यांच्या घरी, ते विज्ञानातले आहेत, त्यांनी अनेक प्रश्न विचारले, तिथं अर्धा तास मी उत्तरं देऊनच आले त्यांना. <clears throat> तर लक्षात अजून गेला असता वेळ, पण रंगलाही असता, पण इथली वेळ ठरली होती म्हणून मी आले. तर त्यांना मी म्हटलं तुम्ही काही प्रश्न विचारा, सगळ्याची उत्तरं मी देते समर्थपणाने. त्याचं कारण माझ्या अनुभवाचं आहे ते. आता फक्त तुम्हाला कसं पटेल ह्या पद्धतीनं कसं सांगायचं एवढं फक्त मला बघायला लागेल. पण तुम्ही कुठलाही प्रश्न विचारलात, जसं विवेकानंद म्हणत असतात, एखादी वस्तू पाहिली, एक टेबल समजा यांनी पाहिलं, कुणी पाहना एकच उत्तर येणार. तसं ज्यांनी तो अनुभव घेतला आहे त्याला तुम्ही उलट सुलट झोपेत जागेपणे कसंही विचारा तो उत्तर तेच देणार की हेच ते आहे, हेच ते आहे. असं तिथपर्यंत पोचवण्याचं हे जे आहे सद्गुरू काम करत असतात. त्याला सत्शिष्य मिळायला लागतो मात्र. आणि पुष्कळ वेळा काही ठिकाणी निष्ठा असते, सत्शिष्यही असतो, पण सद्गुरू जर तसे सद्गुरू नसतील तर त्यांची साधना फुकट जाते, त्यांना नेमकं मिळत नाही काही. आणि म्हणून मुख्यतः शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. शास्त्रप्रचिती याचा अर्थ उपनिषद, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध ह्यासारखे जे प्रमाण ग्रंथ आहेत, अद्वैत ग्रंथ, त्याचा अभ्यास पाहिजे.
म्हणजे शास्त्र, शास्त्राचा अभ्यास घ्यायला पाहिजे. आणि मग गुरु त्यातलंच सांगणारे पाहिजेत. म्हणजे काही बोलताना मला असं वाटलं असं म्हणून नाही चालणार. तुम्हाला जे वाटलं म्हणता त्याला आधार काय आहे? भगवद्गीता असं म्हणते, ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतायत, हा आधार देऊन सांगायला पाहिजे. कारण ह्या खेरीज मी काही स्वतंत्र सांगतो असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचंच असण्याची शक्यता आहे. त्याचं कारण जे जे काही परमार्थ म्हणून सांगायचा तो सगळ्याच्या सगळा या ग्रंथातून आलेला आहे. ह्याच्याखेरीज आणखी परमार्थ संभवत नाही. त्यामुळे त्याचा जसा अभ्यास झाला, आणि तो अभ्यास सुद्धा नुसता अभ्यास उपयोगी नाही. तसे प्राध्यापक पुष्कळ आहेत ते अभ्यास करून त्याच्यावर व्याख्यानं देतात, ग्रंथ लिहितात, पण ना गुरुकृपा आणि ना साधना हे दोन्ही जर नसेल तर हे ग्रंथ कळत नाहीत. त्याला गुरुकृपाच व्हायला पाहिजे. आणि तसे गुरुसुद्धा समर्थाने म्हटलंय तसं गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, प्रत्येक गल्लीत गुरु आहे, पण तो सद्गुरू आहे का हे पारखून घ्यायला पाहिजे. आणि सद्गुरू ह्याचा अर्थ जे स्वतः सद्रूप झालेले आहेत आणि दुसऱ्याला सद्रूप करण्याचं सामर्थ्य ज्यांच्यात आहे असे असतील तर ते सद्गुरू आहेत. आणि तसं जर नसेल तर कुणी म्हणे, अनेक मंडळी आपल्याकडे येतात तेव्हा सांगतात की आम्हाला नाम घ्यायला सांगितलंय, ठीक आहे, त्यांनी तुम्हाला नामापर्यंत ठेवलंय. किंवा कुणी म्हणतं आम्हाला हे करायला सांगितलंय, पूजा करायला सांगितली आणखी, ठीक आहे, तिथपर्यंत त्यांनी तुम्हाला आणून ठेवलेलं आहे, ठीक आहे, ह्याच्या पुढे जायला पाहिजे ना. आजही सकाळी मी अनुग्रहाच्या वेळा तेच म्हटलं बोलताना, अनेक मंडळी आपल्याकडे येतात, कलावती देवींच्या संप्रदायातले येतात, समर्थ संप्रदायातले येतात, गोंदवलेकर महाराजांच्यातले. त्याचं कारण अनेक संप्रदायात आता समोर बसून साधना सांगणारे गुरु नाहीत. मग कुठेतरी माळ ठेवून घ्यायला सांगतात, कुठेतरी परवा कुणीतरी सांगितलं माई करून त्यांनी अनुग्रह दिला, असं होऊ शकत नाही आहे. हे खरं सांगायचं म्हणजे मी डॉक्टर आहे व्यवसायाने, म्हणून तुम्हाला सांगते की हे एक प्रकारचं इंजेक्शन देणंच आहे. अनुग्रह देणं म्हणजे त्याच्यामध्ये ती शक्ती संक्रमित करावी लागते. ते मेडिकल भाषेमध्ये इंजेक्शन देण्यासारखंच ते असतं. आणि त्यामुळे आपल्यापैकी कित्येक लोकांचे अनुभव असे आहे की ध्यानाच्या वेळेला किंवा अनुग्रहाच्या वेळेलाच ती मंडळी ट्रान्समध्ये जातात. आणि आपल्याकडे त्याचे फोटो सुद्धा आहेत काढलेले, त्या त्यावेळेला फिल्म काढलेली, हे काढलेली. काही मंडळी हळूहळू जातील. त्याचं कारण प्रत्येकाची ग्रहण शक्ती कशी आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आणि आम्हालाही विचारायला लागतं. आता आजच आले होते, त्यांना मी म्हटलं की मी आता तुम्हाला आज स्पर्श करणार नाही आहे, कारण तुम्हाला हार्टचा आजार आहे म्हणता, तर ती शक्ती तुम्हाला झेपणार नाही, म्हणून त्यांना मी आज स्पर्श केला नाही. त्यांना लांबूनच सांगितलं की तुम्ही अशा अशा तऱ्हेनं करा. हे तेच बघावं लागतं. कारण मला एकदा आठवत आहे, एका वेळा दोन भगिनी आल्या होत्या, त्या दोघींना अनुग्रह झाला. एकीचा भावाचा पिंड होता, त्यामुळे तिला अनुग्रह दिला, तिच्या डोळ्यातून गळा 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 अश्रू यायला लागल्या. आणि दुसरी ज्या होती ती इतकी ट्रान्समध्ये गेली की मला तिला थांबवून खाली आणावी लागले की आता पुढे, आता झेपणार नाही तुला, आता खाली यायला पाहिजे. याचा अर्थ असा की ती जी शक्ती असते ती शक्ती कुणावर कसं काम करेल ते सांगता येत नाही.
आता ही आमची ध्यानाला बसते, माझ्याकडे आल्याच्या त्या वास्तूतही असं आहे की काही वेळ आली की अनुग्रहाच्या पूर्वीच ध्यानात बसतात. आता ही ध्यानाला बसते तर तुम्हाला आपल्या ह्याच्यात सांगायचं म्हणजे शब्द बरोबर नाही वाटणार, पण तरी देखील रायगॉर मार्टिस म्हणतो तसं जे जशी जशी होती ना ताट, अशी हिची अवस्था होती. आल्याबरोबर बसली, हिला खाली आणता आणता पुरेवाट झाली मला. शेवटी तोंडावर पाणी मारलं, हे केलं. आता एक तरुण मुलगी, दोन मुलं, संसारी, ह्याचा अर्थ जन्मजन्मती ध्यानाची साधना करत आली. आता सुद्धा आली आणि बसली की दोन तास तीन तास बसली तर तिला मी म्हटलं एक दिवशी ये, पोटभर बसूया, तूही बैस मी बस, तीन तास ध्यानाला बसू. पण तिला संसार सांभाळून सगळं करायचं आहे. याचा अर्थ असा कुठं ना कुठं तरी ती करत आलेली आहे आणि इथं तिला नुसतं थोडासा स्पार्क मिळायला हवा होता, मिळाल्याबरोबर गेली ती. तर हे जे आहे आता सुद्धा यांच्याकडे विषय निघाला होता, ध्यान कशासाठी पाहिजे, कशासाठी सगळं पाहिजे. आताही ध्यानामध्ये नावं नाही घ्यायची ना आपण, ध्यानामध्ये उत्तम, मी सांगत नाही तुझं, उत्तम बसते ते, बसतात सगळे, ते बसतात, हा बसतो, कितीतरी मंडळी दाखवते तुम्हाला, येतो उत्तम ध्यानामध्ये आहेत. आणि त्याचा आता जो बोलला विषय चालला होता ते ध्यानामध्ये काय होतं, ते म्हणाले वेदना होणारच ना शेवटी ध्यानामध्ये. मी म्हटलं नाही, वेदना होत असल्या तरी जर ध्यानामध्ये बसली तर तुम्ही डॉक्टर आहात म्हणून सांगते, स्पायनल दिला आपल्याला, म्हणजे खालचं काही कळतं का आपल्याला? काही कळत नाही. तसं ज्याला ध्यानामध्ये तो त्या स्थितीत जातो त्याला इथलं काही नसतं, देहच नसतो त्याला जवळजवळ. स्वरूपानंद जसे तीस वर्ष पस्तीस वर्ष त्या स्थितीत पडले होते, मी केमी आठवण करते. आता सुद्धा आपल्याला माहिती आहे माझी तब्येत चार वर्ष ठीक नाही आहे त्या मानाने, पण प्रकृती म्हणजे देह ठीक नाही आहे, मला काय झालं, मी आनंदात आहे. म्हणून त्या देहापासून आपण पूर्ण डिटॅचमेंट ज्याला म्हणतो ती ध्यानाने येते. देह वेगळा मी वेगळा. डिसेक्शनला जसं आपण म्हणू, डिसेक्शनमध्ये सगळ्या बॉडीचं कळतं, पण तो आत्मा आपल्याला सापडतो का कधी? त्याच्यात नसतो. पण म्हणजे आत्मा आणि देह दोन वेगळे आहेत हा अनुभव आपल्याला ध्यानाने घेता येतो. पहिल्या दिवशी नाही, त्याला बारा बारा वर्ष छत्तीस वर्ष साधना करायला पाहिजे, सद्गुरूंच्या समोर साधना करायला पाहिजे. आणि मग लक्षात येतं काही जरी झालं तरी ते देहाला झालेलं आहे, मी त्याच्याशी माझा संबंध नाही. हे सगळे जे आहे हे समजून घेण्यासाठी सद्गुरूंच्या पुढे येऊनच समजून घेतलं पाहिजे आणि साधना करायला पाहिजे. नुसती पुस्तकं वाचून, नुसती पारायण करून काय होत नाही. किती ज्ञानेश्वरीचे पारायण करा, त्याचा अर्थच जर कळला नाही आणि अर्थ कळून आपण ते होण्याचा जर प्रयत्न केला नसेल तर काही उपयोग होत नाही. मी नेहमी म्हणते, मिठाईच्या दुकानावर आपण गेलो, नुसते बघितलं त्याच्याकडे, पोट भरणार का आपलं? त्यातलं काहीतरी पोटात गेलं पाहिजे ना आपल्या. तसं साधना जर आपण करायला लागलो, हळूहळू देहापासून सुटायला लागलो, मन चित्त शुद्ध व्हायला लागलं. आता तो विषय निघाला, आता काय मनाचं व्हायला पाहिजे, काय बुद्धीचं व्हायला पाहिजे, शुद्ध बुद्धी व्हायला पाहिजे.
बुद्धी असते सगळ्यांना, पण ती फक्त सुबुद्धी आहे का कुबुद्धी आहे ते बघायला लागतं. आज कुबुद्धीचा काय चाललेला आहे हल म्हणजे कला कल्लोळ आपण बघतोय रोजचा. त्यांना बुद्धी नाही आहे का? आपल्यापेक्षा बुद्धी आहे, पण ती बुद्धी सगळी डिस्ट्रक्टिव्ह करते काम, विध्वंसक करते काम. आपल्याला जी बुद्धी पाहिजे ती नुसती सुबुद्धी नव्हे तर सद्बुद्धी पाहिजे, त्याच्याही पुढे जाऊन. आणि सद्बुद्धी याचा अर्थ सत परमात्मा तोच मला पाहिजे आहे. हेची एकाथी ये राघवीची भ्रांती, ऐसी निकुरेसी मती मेरू होय. बुद्धीनं पक्क धरलं पाहिजे की मला भगवंतच प्राप्त हवे, मला बाकी काही नको. कारण बाकी सगळ्या गोष्टी आपण किती जरी मिळवल्या, घर, बंगले, गाड्या सगळं इथं राहणार आहे, काही आपल्यावर येणार नाही. हे ज्या दिवशी त्याला कळेल त्या व्यक्तीला, तेव्हा त्याच्या लक्षात येते की हे खरं नाही, हे काही जरी मिळवलं तरी आपल्याला आनंद नाही याच्यात, कारण हा आनंद टेम्पररी आहे, त्याच्यातली दुःख लक्षात येतात. म्हणून आपल्याला असा आनंद पाहिजे, निर्विषय आनंद, की कुठलाही विषय समोर नाही पण आनंदात आहे. त्याचं कारण आनंदाचा झरा आत आहे, आत. आणि आपण आनंद बाहेरून घ्यायला बघतो, हे खाल्लं की आनंद, हे पाहिलं की आनंद, हे गाणं ऐकलं की आनंद. पण बाहेरच्या विषयाला मर्यादा आहे, किती खाल खाऊन खाऊन. जिभेवर वस्तू ठेवली की क्षणभर, आत गेली की काय राहिलं, क्षणभर आनंद. गाणं ऐकलं तरी किती ऐकणार, कुठं ना कुठं तरी श्रमतो. आणि त्याही पेक्षा सुद्धा जेव्हा ती इंद्रिय काम करेनासी होतात, डोळ्याला पाहता येत नाही, कानाला ऐकता येत नाही, तेव्हा त्या विषयाचा आनंद संपला. म्हणजे विषयाच्या आनंदाला मर्यादा आहे आणि आतला जो आनंद आहे आत्मानंद, तो अमर्याद आहे, तो कधी संपला नाही. आनंद भोगून भोगून संपला वाटतं, संपत नाही. त्याला कधी वीट येत नाही, तो खर्च होत नाही, वीट येत नाही, त्याच्यामध्ये कधी कंटाळा आला असं होतच नाही. म्हणजे अखंड त्या आनंदात राहता येतं आपल्याला. असा तो आनंद अमर्याद आनंद आहे. त्याची चुणूक आपल्याला जर लागली, ध्यानामध्ये एक क्षण जरी तो मिळाला तरी त्याची गोडी लागते. या मनाचे एक निके जे देखिली गोडीची ठाया सोके. ध्यानामध्ये एक क्षण जरी आपल्याला तो मिळाला, निर्विचार अवस्था, नो माइंड स्टेट, अशी एक क्षणभर जरी मिळाली तरी त्याची गोडी लागते. आणि मग मन सारखं सोकवतं, जरा जरी वेळ मिळाला तरी त्या स्थितीत जायला बघतं. आणि त्या स्थितीत जाता जाता जाताच हळूहळू मनोलय मनोनाश होत असतो. कारण आत्म्याच्या आड आपल्याला काय, मनच आड येत आहे आपल्या. परमेश्वर बाहेर कुठे शोधायचं नाही आहे, आतच आहे, आपल्या आतच आहे, आपणच ते आहोत. पण आपणच ते असून आपल्याला मिळत नाहीये. का नाही मिळत आहे? आपलं मन आणि बुद्धी आड आहे त्याच्या. म्हणून भगवंत सांगतात, मय्येव मन आदत्स्व मयी बुद्धिम निवेश. माझ्या ठिकाणी मन ठेव, माझ्या ठिकाणी बुद्धी ठेव. आपलं मन बाहेर, बुद्धी बाहेर, सारखं बाहेर.
सगळं गोळा करून आत आणायला पाहिजे, अंतर्मुख व्हायला पाहिजे. अंतर्मुख होऊन सगळी इंद्रिय आत वळवायची आहे. सगळी इंद्रिय ती बाहेर, परांची खाणी व्यतृणच स्वयंभू, डोळे बाहेर, कान बाहेर, जीभ बाहेर, सगळं बाहेर आहे. आनंद आहे आत. जसं गाडीत बसलो, एम एस एम तुम्हाला बेळगावकडे जायचंय का मुंबईकडे जायचंय, तसं म्हणतात आम्हाला परमार्थ पाहिजे, परमात्मा पाहिजे, आणि लक्ष बाहेर. एखाद्या कपाटात वस्तू जर ठेवली आणि सांगितलं ह्या कपाटात ठेव, तर ती कपाटात शोधायला पाहिजे, बाहेर शोधून सापडणार कशी ती? म्हणून संत जे असतात ते सांगतात अरे बाबा आत आहे तुझ्या, शोध. आणि आपण बाहेर ही पारायण कर, ती पारायण कर, इकडं जा तिकडं जा तिकडं जा. ग्रंथ वाचायचे ते मार्ग कळण्यासाठी, काय करायला पाहिजे हे कळण्यासाठी, त्याला परोक्ष ज्ञान म्हणतात. ध्यान कसं करायचं समजून घ्यायचं, नामस्मरण कसं करायचं समजून घ्या. आता करायला लागलं पाहिजे, नाहीतर नाम घेताना सुद्धा किती माळा ओढल्या. मूल आईला हाका मारतं, ते काय एक आई, दोन आई, तीन आई असं मोजतं का? ते हाका मारत राहतं, आई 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 भेटेपर्यंत आकांत करतं. असं कधी आकांत केला का आपण भगवंतासाठी? यांनी सांगितलं मी आकांत करतोय, म्हटलं आता आकांतही थांबवा आणि शांत राहा. त्याच्या पुढची पायरी सकाळी त्यांना सांगितले मी. पण आपण कधी आकांत केला का? हवी ती वस्तू मिळाली नाही की आकांत तांडव करतो, बाहेरची गोष्ट मिळाली नाही, पण भगवंतच मला पाहिजे असं म्हणून कधी आक्रोश केला? कधी तळमळ वाटली? कधी झोप गेली आपली? असं झालं का? किंवा नाही झोप लागली, मला भगवंत भेटायला हवाय असं वाटलं का कधी? अहो भेटला ते भेटला, काय अडतंय त्याच्या वाचून, आमचं बरं चाललंय ना, मग चालू द्या. मग त्यांचा हा प्रांतच नाही आहे. ज्याला असं वाटतं आहे की नाही हे जीवन काही खरं नाही, हे सगळं जाणार आहे एक दिवस, कितीही काही मिळवलं तरी ज्या देहाने हे सगळं मिळवलं तो देहच जाणार आहे एक दिवस. मग जे जाणार आहे त्याच्या आत न जाणारं जे आहे आत्मतत्व, ते मला पाहिजे, तेच मी आहे. संत सांगतात अरे तेच तू आहेस, वही तो है, सगळ्या ठिकाणी तेच तर भरलंय. तत्वमसी महावाक्य सांगितलं, अरे तेच तू आहेस. मग तेच तू आहेस तर ते कसं मिळवायचं ते सद्गुरू सांगतात. म्हणून त्या अनुग्रहाच्या वेळा ते सांगितलं जातं कशा पद्धतीनं श्वास घ्यायचा, कसं ध्यान करायचं, काय करायचं ते. हे सोडून बहिरंग परमार्थच चाललेला आहे सगळा. तिकडं प्रसाद भोजन चालले, तिकडं पारायणं चालले, तिकडं आरत्या चालले, तिकडं पालख्या चाललेल्या आहेत, भुसनळे उडवत आहेत. ते संत देखील कपाळाला हात लावून म्हणत असतील की आम्ही यांना काय सांगितलं आणि हे काय करतायत.
याचा अर्थच असा होतो आहे की त्या सद्गुरूंना नेमका शिष्य मिळाला नाही आणि त्यामुळे पुष्कळ संप्रदायात असं दिसतं आहे की सांगणारच कोणी नाही आहे नेमकं की बाबा हे करायचं आहे, हे कर म्हणजे इथं तू पोचशील. आणि त्यामुळे खरा परमार्थ, ज्याला शुद्ध परमार्थ म्हणून आम्ही जसं म्हणतात शुद्ध परमार्थ म्हणजे अशुद्ध परमार्थ आहे का? आहे. अशुद्ध परमार्थ ह्याचाच अर्थ परमार्थाच्या नावाखाली जे काही बाह्य गोष्टी चाललेल्या आहेत हा अशुद्ध परमार्थ. आणि शुद्ध परमार्थामध्ये ध्यान नाम गीता ज्ञानेश्वरीचं नुसतं वाचन नव्हे, त्याचं चिंतन काय त्यांनी म्हटलेलं आहे, कसं कर्म करायला पाहिजे, भक्ती कशी सांगितलेली आहे. भक्ती म्हणजे दोन तास देवाची पूजा म्हणजे भक्ती नव्हे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. प्रत्येकात मुंगी माशीपासून तोच भगवंत भरून आहे असा भाव होतोय का आपल्याला? आठवण येते का त्याची कधी पाहिल्याबरोबर? त्याचं स्मरण होत आहे का? आणि तसं जर होत असेल तर आपण सगळ्यांच्याशी किती नम्रतेने वागू, किती प्रेमाने वागू. अरे तोच तर आहे ज्याला मी राम म्हणते, कृष्ण म्हणते, नारायण म्हणते, तोच तर आहे प्रत्येका ठिकाणी भरलेला. ते सोडून नुसतं जर आपण भजन करत बसलो, टाळ्या वाजवत बसलो, भगवंत भेटणार नाही. आपल्या प्रत्येक कृतीतून साधना झाली पाहिजे, आपल्या प्रत्येक कर्मात तो बोध असला पाहिजे. आणि सर्व ठिकाणी जर भगवंत भरलेला आहे तर मग हा मला नको, तो मला नको असं म्हणता येणार. प्रकृती असेल वेडीवाकडी, रावणाची प्रकृती वेगळी, रामाची प्रकृती वेगळी. रामाला देखील रावणाला मारावं लागलं, परंतु आज जो रावणातला राम होता आत्माराम, तो एकच आहे सगळ्यांच्या मध्ये. म्हणून बोध तर ठेवायचा आहे, व्यवहारात सावधपणाने तर राहायचं आहे, आणि ह्याच्यात अवघड काहीही नाही. समर्थांनी म्हटलं आहे तरी परमसुगम, परमार्थ अवघड नाही. परी जनाशी झाला दुर्गम, लोकांना फार अवघड वाटायला लागलं. का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. त्यांना संत भेटत नाहीत म्हणून अवघड होतं. संत जर भेटले, संतांची संगती जर भेटली तर बारीक बारीक गोष्टीतून संत सांगत असतात. किती तास ध्यान केलं त्याला महत्व नाही, त्या ध्यानाचा परिणाम आचरणात आला का? नुसतं ध्यान केलं आणि उठल्याबरोबर ह्याच्यावर खेकसतोय, त्याच्यावर ओरडतोय, स्वार्थ सुटत नाहीये, इस्टेटीसाठी भांडण चाललेली आहे, सत्तेसाठी भांडणं चालली आहे, देवळात जात आहे, बाहेर आले की पुन्हा सत्तेसाठी भांडण सुरू. तो देव म्हणत असेल इथं कशाला येतोस बाबा, तुला काय भांडायचं ते बाहेर, माझं नाव घेऊन भांडू नको आणखी. परमेश्वर काय सांगतो आणि आपण काय करतो परमेश्वर दासबोधात त्यांनी जे म्हटलंय, जे परमेश्वराला आवडतं ते आपण करायला पाहिजे. परमेश्वराला काय आवडतं? सगळ्यात आवडतं म्हणजे प्रेम, निष्काम प्रेम. आपणही प्रेम करतो पण कामनेने, अपेक्षेने. घरात जरी प्रेम करत असलो तरी मी त्याच्यासाठी इतकं केलं, त्यांनी नको होतं का माझ्यासाठी करा, आलं सुरूच. संत सांगतात तुम्ही फक्त प्रेम करा, निरपेक्ष प्रेम करा, निष्काम प्रेम करा. अँड लव्ह is God. तर प्रेम आहे तिथे ईश्वर आहे. आपण प्रेम नाही, आपण ममत्व ठेवतो. मुलाकडून अपेक्षा, आई वडिलांकडून अपेक्षा, त्याच्या इस्टेटीतून अपेक्षा, हे काही परमार्थात येत नाही. परमार्थात सांगितलंय कुणाचंही ऋण घ्यायचं नाही. आमच्या आई वडिलांचं असलं तरी ऋण नाही, आपण नाही घ्यायचं. आणि जर दिलं असेल सत्कारायला द्या, चांगल्या कामासाठी. दान होत नाही, परोपकार होत नाही, जे येतं ते आपणच, जे येतं ते आपणच. गीतेने त्याला म्हटलंय चोर स्ते नये बसा. आम्ही कष्टाने मिळव, हो कष्टाने जरी मिळवलं तरी उपनिषदाने सांगितल्याप्रमाणे त्याच्यातला एक दशांश, एक अष्टमांश हे दान करायला पाहिजे, चांगल्या कामाला दान केलं पाहिजे. दानाच्या कल्पना आपल्या चमत्कारिक झालेल्या आहेत. मुलीला सवाष्ण म्हणून बोलायचं, बोलवायचं, तिच्या पुढे दक्षिणा ठेवायचं, हे असलं काही उपयोगी नाही. मग ते आईला बोलवते आपल्याकडे सवाष्ण म्हणून. हे असलं दानबिन काही होत नाही, हे फसवणूक आहे. दान असं दिलं पाहिजे की ज्याच्यापासून पुन्हा अपेक्षा नाही. दिलं, संपलं. आपला हात असा असला पाहिजे, असा नाही सगळ्यांच्याकडनं मागायचं आहे, ह्याचं काय मिळतं, इकडं काय मिळतं, इकडं काय मिळतं. आणि ह्याच्यातून आपल्याला ऋणमुक्त व्हायचं असेल तर कुणाचंही ऋण नाही घेता कामा, स्वतःच्या पायावर उभं पाहिजे. आता यांच्याकडे प्रश्न विचारला त्यांनी, मग पोटासाठी काय व्यवसाय करायचा आहे, प्रामाणिकपणे करायचा आहे. जो काही तुमचा उद्योग असेल, तुम्ही डॉक्टर असा, वकील असा, प्राध्यापक असा, गृहिणी असा, तुम्ही तुमचं कर उत्तम प्रकाराने करायला पाहिजे, तन मन धनाने करायला पाहिजे. आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मी नेहमी सांगते, घर असो, कोणाचा डॉक्टरी हॉस्पिटल असो, कोणाचा कारखाना असो, आहे तितुके देवाचे. माझं म्हणू नका, काय आहे त्याचं आहे, मी तिथं सेवक म्हणून काम करतोय, माझं काहीही नाही. अहो आपल्या देहावर आपली सत्ता नाही आहे, आपण कशावर सत्ता गाजवणार आहोत? आपल्या हातात आहे देह. एक तरी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडते असं होऊ शकतंय? मग अशा स्थितीत माझं माझं म्हणून छातीवर हात ठेवून अहंकार, कशाचा अहंकार?